ओम नमः शिवाय मित्रांनो, कसे आहेत? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. तर मी आता आलो आहे आपल्या अड्ड्यामध्ये. पाठी बघू शकता आपला अड्डा आहे शेलूचा. तर उद्या 26 जानेवारी निमित्ताने आपला अड्डा आणि देसाईला दोन ठिकाणी अड्डे आहेत. तर देसाई तर पारंपरिक अड्डा असतो ना, यावेळेस कर्जत म्हणजे आपल्या तालुक्याच्या जी संघटना आहे बैलगाडी संघटना, त्यांनी हा अड्डा पुकारला आहे आपला शेलूचा. तर चला बघू कसं काय आयोजन नियोजन, आपली गावातली माणसं म्हणत त्यांना पण विचारू. पाठी कृष्णा आहे, नेटची सोय करायला लावली त्यांनी, तर कृष्णाला पहिले विचारू त्याला. काय रे, हा नेटची आज रात्री सोय करून घेतो, म्हणजे उद्या लफडा नको का तुम्हाला?
हा, उद्याच्याला म्हणजे कसा काही प्रॉब्लेम नको व्हायला, त्याच्यामुळे आज काम चालू आहे आमचा नेटचा. उद्याच्याला आला का डायरेक्ट राउटर लावून द्यायचा आपला काम.
आपण मोकला, आपला बिराड ओके.
हा, काम 25 डायरेक्ट. हा.
रविदाचं काम भारी. रविदा, कमलेश, मंडळी, आप्पा काय हा आराम, <laughs> आप्पा आले मदत करायला. इथं सचिन आहे, गणेश आहे. हे पूर्ण मैदान उद्या सज्ज आपण पाहू शकता, एकदम पद्धतशीर केलाय, पाणी वगैरे मारलाय. हे बघा फाटी.
नाही, आपण पण आता बनवून ठेवू. टाकायचे बाबा, टाकू नका.
मागच्या वेळेस सारखं नको व्हायला.
मागच्या वेळेस सारखं कसं माहिती, पब्लिक ह्यावेळेला, आता ह्या वेळेला 1000 फूटची रॅलिंग आहे ना,
नाही नाही, तसं बिलकुल नाही होणार यावेळेस.
हा
मोठा 1000 फूट लोकांचे मैदान असते, ही 1000 फूटची रॅलिंगच आहे फक्त. आणि त्याच्यामध्ये 100 फूट पूर्ण आपण हे करा, बाकीची काठी टाकलेली आहे. विषय असं ठेवला आहे का यावेळेला पब्लिकला आतमध्ये चान्सच नाही द्यायची, हा विषय ठरलेला आहे. 1000 फूट नुसती रॅलिंगच झाली
1000 फुट. आणि काय काय चेंजेस केले यावेळेस आपल्या? हा,
यावेळेला. 1000 फूट रॅलिंग करून टाकलेली आहे आपण आणि पूर्ण 100% बॅरिकेड करून टाकला, म्हणजे कुठंच पब्लिकला आणि बैलांना त्रास होणार नाही हा प्रकार घेतलेला आहे आपण यावेळेला.
आणि जो आपला मैदान आहे शेलूचा, त्याच्याबद्दल म्हणजे आज काय कोणी घेतलाय, कमिटीचा कसा काय असेल ते सांगा ना नियोजन.
हा जो मैदान आहे हा कोणी वैयक्तिक न घेता कर्जत तालुका कमिटी आहे ना, त्या सर्वांनी मिळून घेतलं. पूर्ण कर्जत तालुक्याचा मैदान आहे हा, वैयक्तिक कोणाचा मैदान नाही आहे, पूर्ण कर्जत तालुक्याने घेतलेला आहे. आणि जो मैदान घेतलेला आहे आपण, ह्या मैदानातनं जे काही इन्कम होईल ती आपण जी आता 31 तारखेला पूजा होणार आहे त्यासाठी आपण देणार.
म्हणजे आपली पूर्ण रायगड आहे ना, पालघर,
रायगड ठाण्याची जी पूर्ण पालघर मुंबई जी पूजा आहे 31 तारखेला उसाटणे येते, तिथं आपण हातभार लावणार आहे त्याच्यामध्ये
हा 31 तारीख आपल्या कर्जत तालुक्याचा थोडा हातभार.
हातभार.
तर मग उद्याची अजून काय काय सोय सांगाल, म्हणजे काय केअर करण्यासाठी पार्किंग वगैरे उद्या?
पार्किंगला तर इथे पार्किंगला तुम्ही 1000 गाड्या आले तरी आम्हाला पार्किंगला हे नाही, इथे भरपूर पार्किंगला भरपूर जागा, बैला बांधायला भरपूर जागा आहे, त्यामुळे जागेचा प्रश्नच नाही आहे. इथे किती पब्लिक आली तरी पब्लिकला पण उभं राहायला जागा आहे तेवढी.
कधी गर्दी म्हणजे असं काय प्रॉब्लेम होत नाही, कारण जागाच एवढी आहे की बैलांना बांधण्यासाठी जागा असते,
आणि मेन इथं म्हणजे ट्रॅफिक होतच नाही, ट्रॅफिक हा विषय येणारच नाही इथे, कारण का सरळ एकदा रोडला निघाला का तो आपल्या सरळ मार्गाने निघतोय, कोणाला कुठं अडथळा येतच नाही गाडीवरती,
कधीच ट्रॅफिक होत नाही. इतक्या गाड्या असतात, अजूनपर्यंत कधीच काय प्रॉब्लेम झाला नाही ट्रॅफिकचा, तर कधीच काय प्रॉब्लेम नाही झाला.
प्रॉब्लेम झालेला नाही. हो,
आणि बैलांसाठी पण चांगली जागा असते तिकडं पलीकडं.
चांगली जागा. हो, पुढे
उद्याचं मैदान एकदम स्ट्रिक असणार आहे ना?
हा, उद्याच्या मैदानात जे पब्लिक आतमध्ये येईल ते टँकर भरून कलर करून ठेवलेलं आहे, काही
हा,
ऑइल नाही, ऑइल आणलेलं आहे.
आपण डायरेक्ट फवाऱ्याने सोडून देणार.
जे आतमध्ये किती मोठा माणूस होते, छोटा माणूस होते, कोणी असू द्या, प्रत्येकाने आपला मान ठेवा, आपली मर्यादा ठेवा. एक लाईन आखलेली तुमच्यासाठी, ती लाईनीच्या बाहेर राहावा, म्हणजे तुम्हालाही घात, तुमचाही काही घात होणार नाही आणि आम्हालाही योग्य वाटेल ते.
आणि काही कोणत्या शर्तीत काही गालबोट होणार पण नाही.
गालबोट होणार नाही.
मेन मुद्दा तो आहे.
प्रत्येकाने आपली आपली ते एक हे ठेवा, मर्यादा ठेवा की बाबा आतमध्ये येऊ नये, बैलांनाही त्रास नाही होणार आणि तुम्हालाही त्रास नाही होणार.
ए बालच्या, ए बालचंद, ए खाली ये ना, चहा नको तुला.
आणि तुम्हालाही घरी कोणतरी आहेत वाट बघणारी आहेत, त्यामुळे तुम्ही पण जरा थोडे तुमची पण काळजी घ्या आणि थोडे लांब थांबा.
ए.
देव दगड 11 लावलेली आहे दादानी.
नाही ग, ती गाडी उतरवली होती आई जवळ 1 लाख ना 1.25 लाख रुपये किमती सांगत आता. लोकांनी पण घेतली.
मारता येत रे,
कबड्डीवाल्यांना बोलावं लागते लाईनी मारायला.
एक हातात घेते ना, एक हातात बरोबर लाईन मार.
काय लाईन मारायची गरज नाही लागली ना, घेतला तरी खोदीलवाले लगेच लावायचं.
लाईन वगैरे मारायला पूर्ण सुंदर दिसतो का मैदान एकदम पद्धतशीर.
हा हा.
गाईस मंडळी, तर आता आपण सुट्टीला आलो आहोत. सुट्टी दाखवतो तुम्हाला कशी असणार आहे. जाम पाणी मारले, पाठी बघू शकता खूपच. आणि हा आहे सुट्टीचा एरिया. मस्त माती वगैरे आहे पब्लिकसाठी, कारण पब्लिक कशी खाली येते. आणि इथेही रॅलिंग लावले बघा, जास्त पब्लिक आत न यावा आणि पद्धतशीर गाड्या, म्हणजे गाड्या पद्धतशीर जातील बाहेरून, कारण गाड्या कधी जास्त गर्दी होते ना तर आतमध्ये गाड्या येतात, त्यामुळं ते हे लावले, रॅलिंग केले तिथं लाकडाची. आणि हा असं असणार आहे मैदान पूर्ण स्टार्ट टू एंड सर्व दिसतं. शेलूचा अड्डा म्हणजे भारीच, स्टार्ट टू एंड पूर्ण शर्यत दिसते. पब्लिकसाठी पण जाम जागा असते. असं आहे उद्याचं 26 जानेवारीचं शेलू अड्ड्याचं फाटीचं नियोजन. तर पाहू शकता आपण, सर्व दाखवले तुम्हाला, रेलिंग वगैरे लावले, पूर्ण तयारी वगैरे केली आहे मंडळाने. तर चला मग आता जातो घरी आणि लगेच व्हिडिओ पोस्ट करतो.